नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. तर आजपासून आपण करणार आहोत उपवासाचे पदार्थ. तर आषाढी एकादशी आता येतच आहे, त्यामुळे त्यासाठी आपण आता उपवासाचे पदार्थ दाखवणार आहोत. तर आज आपण करणार आहोत उपवासाचे घावणे म्हणा किंवा डोसे म्हणा. तर आपण आज करणार आहोत उपवासाचे घावणे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर हे वरई तांदूळ आहेत, हे असे असतात. तर हे आपण आता एक वाटी घेतलेले आहेत आणि आपण आता हे पाण्याने धुवून घेणार आहोत. तर आपण हे धुवून घेऊया पाण्याने. हे पाण्याने धुवून आपण आता 1 तास हे आपण ठेवणार आहोत. तर हे मी 3 वेळा धुतलेले आहेत आणि त्यानंतर मी आता पाणी घालून आता हे 1 तासासाठी ठेवते आहे. त्यानंतर आपण ते मिक्सरला वाटून घेणार आहोत. पण 1 तासापेक्षा जास्त वेळ ठेवायचा नाही, कारण 1 तासापेक्षा जास्त वेळ जर तुम्ही ठेवलात तर डोसे आपले चिकट होतात. तर आपण आता 1 तासभर ठेवूया. तर आपण हे तांदूळ, वरी तांदूळ धुवून ठेवले होते, तर ते आता 1 तासानंतर मी असे गाळून घेतले आहेत, म्हणजे गाळून घेतलेत. तर आता याचं सर्व पाणी निघून गेलेलं आहे. तर ते आता मी मिक्सरमध्ये वाटणार आहे. आणि त्यामध्ये हे साधारण पाऊण वाटी खोबरं आहे, ओलं खोबरं, तेही घालणार आहे. हे मीठ आहे. याच्यामध्ये आपण पाणी घालूया आणि हे एक थोडंसं असं जास्त पातळ नाही, असं वाटून घेऊया. जसं लागेल तसं पाणी नंतर आपण मिक्स करूया. वाटून अगदी बारीक घेतलेलं आहे, तर आता हे ओतून घेऊया. चला गॅस ऑन करूया आणि आपण आता डोसे करून घेऊया. तेल लावून घेऊया. चला तवा गरम झाला आहे. बॅटर हे असं पाहिजे, तर थोडं ढवळून घ्यायचं. छान इकडनं आपलं उचललं आहे बघा, हे कडा त्याने सोडली आहे इकडनं. इकडे थोडा व्हायचा आहे, या बाजूने त्याने कडा सोडलेली आहे, इथे थोडासा आता राहिला आहे. वरून थोडं तूप लावूया. चला आता दुसरा आपण घावणा आपण घालून घेऊया.
चला थोडं तूप लावून घेऊया. वरी तांदळाचा डोसा असल्यामुळे तूप छान लागतं चवीला, तूप लावलेलं. पण तुम्हाला आवडत असेल तुम्ही तेलही लावू शकता. आता एक 2-3 मिनटं आपण असं ठेवलेला आहे, दोन्ही बाजूने एक 2-3 मिनटं ठेवायचा, साधारण 5 मिनटं हा उलटपुलट बाजूने शेकवायचा आणि मग काढायचा, लगेचच शिजतो. चला आता छान आपला शेकलेला आहे घावणा. आता आणि गॅस आता आपला बंद करूया. चला आता हे शेंगदाणे आहेत, शेंगदाणे चटणी आहे, आपण शेंगदाणे भाजून घेऊया. चला आता ही साली आता आपोआप निघालेले आहेत, शेंगदाणे आपले भाजून झालेत. आता आपण हे काढून घेऊया, गॅस बंद करूया. तर हे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते, ते आता सोलून घेतलेले आहेत, तर ते आपण घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर हे ओलं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, ते ओलं खोबरं पण आपण घेऊया आता, शेंगदाणे आणि ओलं खोबरं. त्यानंतर हे मिरचीचे 4-5 तुकडे आहेत हिरव्या मिरचीचे, आणि हे दही आहे, आणि हे थोडंसं मीठ आहे. आता आपण हे मिक्सरला याची छान पेस्ट करून घेऊया, थोडं पाणी घालूया आणि पेस्ट करूया. यामध्ये मी अगदी थोडीशी साखर घालते, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही साखर घालू नका, पण साखर घातल्यामुळे आंबट गोड चव छान येते चटणीला. थोडं आता पाणी घालूया आतमध्ये.
तर मिक्सरला आपण हे वाटून घेऊया. आपली चटणी आता वाटून तयार झालेली आहे. अगदी बारीक नाही केली आहे, अशी जाडसरच हवी आहे मला. चला आता गॅस ऑन करूया आणि फोडणी करूया. आता या चटणीला आपण आता फोडणी देणार आहोत. तर आपण ह्यामध्ये आता 1 चमचा तूप घालूया फक्त, कारण उपवासाची चटणी आहे म्हणून मी तुपाची फोडणी देते आहे. जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही तेलाची सुद्धा फोडणी दिली तरी चालेल. आता तूप आपलं गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपण आता थोडं जिरं घालूया. पुन्हा मी एक 2-3 मिरचीचे तुकडे घालणार आहे. आपली फोडणी छान मस्त खमंग असा सुगंध सुटलेला आहे तुपाचा. खाण्यासाठी तयार झालेले आहेत आपले वरी तांदळाचे घावणे. तर तुम्ही पाहिलेले आहात की वरी तांदळाचे घावणे किती झटपट होतात. फक्त 1 वाटी वरी तांदूळ 1 तास भिजवले आणि खोबरं, ओलं खोबरं मिक्सरला लावले आणि एकदम झटपट हे आपले घावणे तयार झालेले आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीने आषाढी एकादशीला बनवा. जे डाएट करत असतील त्यांच्यासाठी हे तळलेला पदार्थ नाही आहे. अगदी तुम्हाला डाएटच्या लोकांना हा खाण्यासाठी अगदी सोपा पदार्थ आहे आणि खूप छान पदार्थ आहे वरी तांदळाचा, म्हणजे हे वरी तांदळाचे घावणे आणि ही शेंगदाण्याची चटणी अतिशय सुंदर होते. करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि जर आवडली असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी आपल्या सर्वांचे मी आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.